MIDC भागामध्ये टूलबॉक्स चोरी करणारे दोघे चोरटे पेठबीड पोलिसांनी जेरबंद केले आहेत. त्यांच्याकडून 35,000चा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पेठबीड पोलिसांनी आज रविवार दिनांक 2 जून रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे. शहरातील पेठबीड भागातील MIDC Ramtirth नाका या ठिकाणी अलीम कळवत यांच्या कंपनीतून टूलबॉक्स, लोखंडी सामानाची चोरी झाली होती. या प्रकरणी मागील काही दिवसांमध्ये पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. या दोघांनाही पोलिसांनी रामतीर्थ येथून ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलिसांनी आज रविवारी दुपारी 3 वाजता दिली आहे. ही कारवाई पेठबीड पोलिसांनी केली असून पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 116/2024 कलम 379नुसार फिर्यादी कलम अलीम कळवत वय 24, MIDC Ramtirth नाका, मॅनेजर कोल कंपनी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. कोल कंपनीत टूलबॉक्स आणि लोखंडी सामान चोरी केले होते. सदरचा गुन्हा उघडकीस आणून यामध्ये आरोपी रवी बापू दुताडमल, राजू पुंडलिक दुताडमल, राहणार रामतीर्थ नाका बीड यांच्याकडून एकूण सुमारे 35,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.